जय गुरुदेव.
सर, प्रोटीन पावडर मी आणि आम्ही दोघांनी घेतलं तर चालते का?
सांगतो नंतर, थांबा. प्रोटीन पावडरविषयी रेकॉर्डिंग चालू आहे. तर बघा, आजची दिनचर्या समजून घ्या. सकाळी आता आपला क्लास, आता जे वर्कआउट राहिलं ते वर्कआउट करून घ्या. ज्यांचे सूर्यनमस्कार राहिले त्यांचे सूर्यनमस्कार करून घ्या जुन्या साधकांनी. नवीन साधकांना सूर्यनमस्कार शिकवले जाईल. त्याच्यानंतर आपल्याला आज सकाळी आता क्लास संपल्यानंतर तीन ग्लास कोमट पाणी उकडू बसून प्यायचं आहे. तीन ग्लास कोमट पाणी. त्याच्यानंतर आपल्याला फक्त गूळ पाणी घ्यायचं आहे. मध पाणी घेऊ नका कोणी आज, फक्त गूळ पाणी घ्यायचं आहे आज. आणि गूळ पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला दहा वाजता जेवण करायचं आहे. तर दहा वाजता जेवणामध्ये काय असेल, तर दहा वाजताच्या जेवणामध्ये एक भाकरी असेल, त्याच्यानंतर मुगाचं पातळ वरण असेल, जिरे मोहरी कढीपत्ता कोथिंबीर आल्याची फोडणी दिलेलं, त्याच्यात कुठलेही मसाले किंवा तिखट नसेल. त्याच्यानंतर पत्ताकोबीची भाजी असेल, त्याच्यात एक सिमला मिरची आणि पत्ताकोबी टाकायची आहे. त्याला पण भाजीला जिरे मोहरी कढीपत्ता कोथिंबीर आलं हळद आणि चवीपुरतं मीठ अशी पत्ताकोबीची भाजी असेल. भाजीचं प्रमाण पत्ताकोबीचं जास्त घ्या जर भूक जास्त असेल, पण भाकरी एकच खायची सर्वांनी. त्याच्यानंतर दुपारी दोन वाजता खिरापत घ्यायची. खिरापतमध्ये एक केळी, अर्ध सफरचंद, अर्धा वाटी ताजं दही, त्याच्यानंतर वीस मनुके, चार बदाम, चार खजूर आणि अशा पद्धतीने त्याच्यात टाकायचं, त्याला मिक्स करायचं आणि पहिलं आणि शेवटच्या वेळी, याच्यानंतर ते खायचं नाही. फक्त आपण शंखप्रक्षालन झाल्यानंतर आपल्या शरीरातले जे बॅक्टेरिया कमी झालेले असतात, गुड बॅक्टेरियाज धुवून गेलेले असतात, ते भरून निघण्यासाठी आपण ती खिरापत खात असतो. हे झालं दुपारी. म्हणजे ऑफिसला जातात ऑफिसला जातात त्यांनी काय करायचं, तर त्यांनी एक केळी ते दोन केळी सोबत घेऊन जायच्या, बाकी त्यांनी काहीही करायचं नाही. ठीक आहे, कारण ती बनवून तुम्ही जर नेली त्याच्यात विष तयार होतं. कुठल्याही फळामध्ये दूध किंवा इतर पदार्थ टाकले, फळं कापले तर ते कापल्यानंतर दीड ते दोन तासामध्ये त्याच्यात विष तयार व्हायला लागतं. म्हणून बनवून न्यायची नाही, फक्त दोन केळी किंवा एक केळी ऑफिसमध्ये सोबत घेऊन जायची जे बाहेर जातात त्यांनी. मग संध्याकाळी काय खायचं, तर संध्याकाळी तीन भाग मुगाची डाळ, एक भाग तांदूळ, जिरे मोहरी कढीपत्ता कोथिंबीर आलं हळद आणि मीठ चवीपुरतं, मिरची टाकायची नाही, तिखट टाकायचं नाही. अशा पद्धतीचं डाएट आपण संध्याकाळी घ्यायचं. संध्याकाळी आठ वाजता क्लास असेल. सकाळीचा क्लास जो आहे तर तो पाच वाजून वीस मिनिटांना असतो. बरेच जण गैरहजर राहत आहेत. गैरहजर राहणाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत पुढच्या महिन्याच्या क्लासला ॲड केल्या जाणार नाही. ही सर्वांनी नोंद घ्या. जे गैरहजर राहत आहेत त्यांनी नोंद घ्या की पुढच्या महिन्याच्या क्लासला, मग ते जुने असतील किंवा नवीन असतील, त्यांना अजिबात पुढच्या महिन्याच्या क्लासमध्ये सहभागी करून पैसे भरूनही करून घेतल्या जाणार नाही. कल्पनाताई कापसे, पैसे भरूनही पुढच्या महिन्यामध्ये त्यांना ॲड केल्या जाणार नाही. जे आता या क्लासमध्ये खाडे करतायत त्यांच्यासाठी सांगतो. लाईफ टाईम मेंबरला तर बिलकुलच केल्या जाणार नाही. जे आता या महिन्यात गैरहजर राहत आहेत न सूचना देता, जसे नवसेकर काका आहे, पुन्हा नवसेकर काकू आहे, पुढच्या महिन्यात ॲडच केल्या जाणार नाही किती जरी काही केलं तरी. बरेच जण गैरहजर राहत आहेत, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, पुढच्या महिन्यात तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत ॲड केल्या जाणार नाही. ठीक आहे. दिनचर्या मी ग्रुपवर टाकतोय.